हल्ली ती जीवाभावाची मैत्री सगळ्यांना भेटत नाही आणि ज्यांना भेटते त्यांनी ती सांभाळा. आणि मैत्री असेल ना तर कुणासमोर हात पसरायची वेळ येत नाही किंवा मदतीला बोलवायची गरज पडत नाही. मैत्रीची किंमत पैशात करू नका रे. भले कागदाचा तुकडा तुमचं डोळं पुशील, पण दुःखानं भरलेल्या मनाला सावरायला आयुष्यात एक मित्र तरी लागतोच. तो कसा का असे ना, पण एक मित्र हवाच. कारण या जगात संकटाच्या वेळी रक्ताची नाती साथ सोडतील, पण आपले मित्र आपले कधीच साथ सोडणार नाही. भले संपर्क कमी असेल, काय विषय नाही, पण मित्र आयुष्यात पाहिजेच. लव you भावांनो, तुमच्यासारखे मित्र आम्हाला भेटले हे आमचं नशीब आहे. कारण आजच्या या जगात मैत्री फक्त टाइमपास म्हणून केली जाते. म्हणून म्हटलं, हल्ली ती मैत्री सगळ्यांना भेटत नाही.